नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी चैतन्य रणपिसे सर तुम्हा सर्वांचं सनराईज करिअर अकॅडमी सातारा या आपल्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. उद्यापासून सुरू होणारी जी तुमची अंगणवाडी पर्यवेक्षिका ICDS ची एक्झाम आहे, त्या एक्झाम संदर्भात विद्यार्थ्यांना मेल यायला लागलेत बघा. मेलमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्हाला परीक्षेमध्ये चुकीच्या 0.5, म्हणजे चूक असेल तर 0.5 नकारात्मक गुण असणार असा मेल आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी भरपूर सूचना दिलेत बघा. त्या सूचना देत असताना तुम्हाला जसं मी स्ट्रक्चर सांगितलेलं या पद्धतीनं तुमचा पेपर असेल. गट अ आणि गट ब मध्ये 45-45 मिनिटांचे दोन सेशन असतील. तुम्हाला 100 प्रश्न, त्यामध्ये तुम्हाला 200 गुण असतील आणि कालावधी त्यांनी या ठिकाणी आपल्याला उल्लेख केलेला आहे 90 मिनिटांचा. 100 प्रश्न सोडवण्यासाठी 90 मिनिटं असतील. प्रश्न इंग्रजी मध्ये उपलब्ध असतील. दिलेला प्रश्न इतर भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉप डाऊन मधील व्ह्यू वर क्लिक करू शकतो व इच्छित भाषा निवडू शकतो. एका वेळी स्क्रीनवर एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवता याकडे लक्ष असू द्या, अशी त्यांनी सूचना केलेली आहे आपल्याला. आणि प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील. ही सगळी माहिती ठीक आहे, परंतु इथं तुम्हाला चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार अशी त्यांनी माहिती देऊन बऱ्याच विद्यार्थ्यांना धक्का दिलेला दिसून येतो. कारण अगोदर त्यांनी आपल्याला असं काय स्पष्ट सांगितलं की नकारात्मक गुणपद्धत असेल म्हणून, परंतु ह्या नकारात्मक गुणपद्धतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक प्रकारचा परंतु ह्या धक्क्यातून 100% सावरलं पाहिजे. जशी परीक्षा असेल त्याला आपण सामोरं गेलं पाहिजे. आणि सरळ सेवेसाठी शक्यतो निगेटिव्ह मार्किंग नसतेच, परंतु ह्यांनी निगेटिव्ह मार्किंग आपल्याला कशी दिलेली आहे याचं काही निश्चित कारण त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर ज्यांचा ज्यांचा उद्या पेपर आहे त्या सर्वांनी व्यवस्थितरित्या पेपर सोडवा. जे प्रश्न येत आहेत तेच सोडवा आणि जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर 50% प्रश्नाचा विचार करून रिस्क घ्या. परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार आहे असं त्यांनी आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी जेवढे प्रश्न आपल्याला येतात तेवढेच प्रश्न सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न ठेवा. आणि तुम्हाला जर ही दिलेली माहिती व्यवस्थितरित्या समजली असेल तर 100% व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल, काही शंका असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला नंबर आपला माहित आहे 88377623 या नंबर. आणि हा मेल बऱ्याच जणांना आलेला आहे, तुम्ही चेक करा. 100% उद्याचा पेपर व्यवस्थित द्या. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. Thank you.